मी शरद पवार साहेबांना एकदा म्हणालो की ते जरांगे पाटील माझ्याशी बोलत असतात, जरांगे पाटलांनी उमेदवार उभे केले पाहिजे असं कोणाकोणाला वाटत होतं? सगळ्यात पहिले इच्छा होती देवेंद्र फडणवीस यांची की जरांगे पाटलांनी उमेदवार उभे केले पाहिजे. दुसरे होते ते महाजन, तिसरे होते यांनी स्वतःच उभे केलेले कोण प्राध्यापक लक्ष्मण हाके ओबीसीचं नेतृत्व करतात वगैरे असं सांगून. अशा काही लोकांची जर यादी आपल्याला काढली तर त्यांना फायदा घ्यायचा आहे म्हणून त्यांना तुम्ही निवडणुकीला उभे राहिलं पाहिजे असं पाहिजे. समाजामध्ये फूट पाडू नका, यासाठी तुम्ही काहीतरी निर्णय घ्या. मी शरद पवार साहेबांना एकदा म्हणालो की ते जरांगे पाटील माझ्याशी बोलत असतात, माझ्या ऑफिसला ते आले होते, तर ते म्हणाले की ते बोलत असतील तर तुम्ही त्यांच्याशी संवाद सुरू ठेवला पाहिजे. उद्धव साहेबांना मी सांगितलं, उद्धव साहेब म्हणाले नाही, चांगलं आहे, तुम्ही बोला त्यांच्याशी. आणि मग आम्हाला वाटलं की आपण एवढ्या 78 सभा घेतल्या आणि आता विधानसभेच्या निवडणुकीत काय सुरू होणार आहे? जर मराठा समाजाच्या नावाच्या खाली इतके लोक उभे राहत असतील तर मताच्या डिव्हिजनचा, मतविभाजनाचा फायदा कोणाला होणार? आणि म्हणून मी जरांगे पाटलांकडे गेलो. त्यांच्याकडे खूप गर्दी होती, त्याच्यामुळे रात्री जवळपास ते म्हणाले आपण निवांत बोलायचं, त्याच्यामुळे सगळ्यांना मी भेटून झालो होतो आणि मग आपण भेटू. जवळपास 11:30 वाजता आमची मीटिंग सुरू झाली. 3 वाजेपर्यंत मी त्यांच्याशी बोलत होतो वेगवेगळ्या विषयावर. मी त्यांना सांगत होतो की मराठा क्रांती मोर्चा किंवा मराठा समाजाच्या आरक्षणाचे मोर्चे तुम्ही जी मागणी म्हणून काढले ते अत्यंत महत्त्वाचं सामाजिक काम आहे आणि तुम्ही सामाजिक कार्यकर्ता म्हणून रचनात्मक काम करणारा माणूस म्हणून तीच भूमिका कायम ठेवा. जरांगे पाटलांनी उमेदवार उभे केले पाहिजे असं कोणाकोणाला वाटत होतं? मी त्यांना म्हटलं तुम्ही यादी काढा. सगळ्यात पहिले इच्छा होती देवेंद्र फडणवीस यांची की जरांगे पाटलांनी उमेदवार उभे केले पाहिजे. दुसरे होते ते महाजन, तिसरे होते यांनी स्वतःच उभे केलेले कोण प्राध्यापक लक्ष्मण हाके ओबीसीचं नेतृत्व करतात वगैरे असं सांगून. अशा काही लोकांची जर यादी आपल्याला काढली तर त्यांना फायदा घ्यायचा आहे म्हणून त्यांना तुम्ही निवडणुकीला उभे राहिलं पाहिजे असं पाहिजे. समाजामध्ये फूट पाडू नका, यासाठी तुम्ही काहीतरी निर्णय घ्या. अनेकांनी जरांगे पाटलांना तसं सांगितलं, माझं भाग्य आहे किंवा आपल्या सगळ्यांचं की त्यांनी तो निर्णय घेतला. आणि
तर मंडळी, हे होते आसिम सरोदे. Manoj Jarange Patil यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी उमेदवार न देण्याची घोषणा एका रात्रीतून का केली किंवा कशामुळे केली, त्याच्यासाठी काय काय गोष्टी घडल्या, कोण कोण भेटलं, या सगळ्या गोष्टींची कल्पना आता तुम्हाला आली असेल. तर मनोज जरांगे पाटील जे उमेदवार देणार होते, एव्हाना आदल्या दिवशी त्यांनी आपण कुठल्या कुठल्या जागांवर उमेदवार देणार आहोत हे देखील जाहीर केलेलं होतं. दुसऱ्या दिवशी त्या जागांवरचे उमेदवारांची नावं देखील ते घोषित करणार होते. त्याचबरोबर उर्वरित महाराष्ट्रातील देखील उमेदवार ते देणार होते. परंतु त्या रात्री ज्या वेळेस ते मतदारसंघांची घोषणा करत होते किंवा त्यांना भेटण्यासाठी महाराष्ट्राच्या तमाम मतदारसंघामधनं जनता, त्यांचे समर्थक हे त्या ठिकाणी आलेले होते, त्याच वेळेस आसिम सरोदे हे तिथे पोहोचले. तसं त्यांनी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं देखील आहे की आपण आंतरवाली सराटी या ठिकाणी पोहोचलो. मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की आपण निवांत चर्चा करूयात, मला ह्या मंडळींसोबत चर्चा करावयाची आहे, त्यानंतर आपण भेटू. तर रात्री 2 ते 3 तास आम्ही चर्चा केली असं देखील यावेळेस आसिम सरोदे यांनी सांगितलं. आणि हे सांगत असताना त्यांनी आवर्जून शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचं नाव घेत की त्यांनी आपल्याला सांगितलंय की आपण उमेदवार न द्यावे किंवा आपण उमेदवार दिले तर फायदा कुणाला होईल, भाजपला होईल, महायुतीला होईल. ही बाब आपण त्यांना समजावून सांगितली आणि आपलं खरंच नशीब आहे की त्यांनी ती गोष्ट ऐकली आणि उमेदवार दिले नाहीत असं आसिम सरोदे यांनी सांगितलं. तर मंडळी, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या सांगण्यावरूनच आपण तिथे गेलो असल्याची स्पष्टोक्ती यावेळेस आसिम सरोदे यांनी दिली आहे. बारामतीमध्ये ते बोलत होते आणि ते बोलत असताना त्यांनी या मागची सगळी गोष्ट उलगडून सांगितलेली आहे. आता मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार का दिले नाहीत किंवा त्यांच्याकडे यादी आली होती का किंवा नव्हती आली, या सगळ्या गोष्टी आता या ठिकाणी बाजूला पडल्या आहेत. परंतु आसिम सरोदे यांचा हा व्हायरल झालेला व्हिडिओ या संपूर्ण प्रकरणावरती पडदा टाकतोय. केवळ शरद पवार यांच्या सांगण्यावरून आपण जरांगे पाटलांना भेटलो आणि त्याचा फायदा महायुतीला कसा होतोय आणि महायुतीचा फायदा तुम्ही करवून देऊ नका अशा आशयाचं बोलणं आपल्यामध्ये झाल्याचं यावेळेस आसिम सरोदे यांनी सांगितलं. तर या संपूर्ण घटनेमध्ये आसिम सरोदे यांचा रोल अत्यंत महत्त्वाचा होता. मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार जे दिले नाहीत त्यामागे काय गोष्टी होत्या ह्या आपल्या आता समोर आलेल्या आहेत. मंडळी, या सगळ्या गोष्टींवरनं मनोज जरांगे पाटील आणि आसिम सरोदे यांच्यामध्ये जी चर्चा झाली आहे त्या चर्चेच्या अंती उमेदवार न देण्याचा निर्णय या ठिकाणी ठरलेला आहे. आणि आता मनोज जरांगे पाटील यांनी कुणालाही पाठिंबा जरी दिला नसला तरी मात्र महायुतीचीच गोची मोठ्या प्रमाणात होऊ शकते असं वातावरण कदाचित निर्माण होऊ शकतं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.